नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
नदीवर कपडे धुण्यासाठी गेले आणि होत्याचं नव्हतं झालं. कागल तालुक्यातील अनूर बस्तवडे बंधारा इथे यात्रेसाठी आलेल्या चौघांना वेदगंगा नदीत बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. शुक्रवारी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. बुडालेल्यांपैकी 3 जणांचे मृतदेह स्थानिकांच्या मदतीने बाहेर काढण्यात यश आलंय, तर एकाची शोध मोहीम अद्याप सुरू आहे. या घटनेनंतर सर्व गावावर शोककळा पसरली आहे. अणूर गावच्या यात्रेसाठी जितेंद्र विलास लोकरे वयवर्ष 36 मुरगुड, रेश्मा दिलीप एळमळले वयवर्ष 34 अथनी कर्नाटक, सविता अमर कांबळे वयवर्ष 27 रुकडी, यश दिलीप एळमल्ले वयवर्ष 17 राहणार अथनी कर्नाटक हे आपल्या पाहुण्यांच्या घरी आले होते. शुक्रवारी दुपारी 3च्या सुमारास वेदगंगा नदीवर कपडे धुण्यासाठी गेले असताना या चौघांचा नदीत बुडून मृत्यू झाला. याबाबतची माहिती ग्रामस्थांना कळताच ग्रामस्थांनी त्वरित नदीवर दाखल होत मृतदेह शोधण्याचं काम सुरू केलं. यावेळी 2 महिलांसह एकाचा मृतदेह नदीतून बाहेर काढण्यात ग्रामस्थांना यश आलं. मात्र यश दिलीप एळमल्ले याचा मृतदेह अद्याप मिळाला नसल्याने गावकऱ्यांकडून शोधमोहीम सुरू आहे. दरम्यान दुपारी 3च्या सुमारास घडलेल्या या दुर्घटनेची माहिती पालकमंत्री हसन मुश्रीफ यांना देण्यात आली. मंत्री हसन मुश्रीफ हे सध्या परदेश दौऱ्यावर आहेत. त्यांनी स्पेनमधून तातडीने जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि तहसीलदार अमर वाकडे यांच्याशी संपर्क साधला. चौथा मृतदेह मिळत नसल्यामुळे त्याचा शोध कार्यासाठी तातडीने आपत्ती व्यवस्थापनाच्या रेस्क्यू टीम नदीकडे पाठवण्याच्या सूचना केल्या. तसेच मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधून या सर्व मृतांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत मिळण्यासाठी तातडीने प्रस्ताव करण्याच्या सूचनाही पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी दिल्या. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा मुख्य संपादक जब्बार पिरजादे, कोल्हापूर.